बिग बॉस मराठीचे आजवर सगळेच सीझन गाजले. या प्रत्येक सीझनमध्ये नवनवीन सदस्यांनी येऊन कल्ला केला. तर दुसऱ्या पर्वातले abhijit bichukale यांनी ते पर्व खूप गाजवलं. घरातील प्रत्येक सदस्यासोबत बिचुकलेंचा वाद झालेला पाहायला मिळाला. तर आता बिग बॉस मराठीच्या नव्या सीझननंतर abhijit bichukale यांनी रेडिओ सिटी मराठीशी बोलताना अनेक खुलासे केले आहेत. ते म्हणाले, बिग बॉसचा पहिला सीझन कोणालाच माहीत नव्हता, म्हणून दुसऱ्या सीझनमध्ये त्यांनी मला घेतलं. आजही पाच सीझन झाले तरी अभिजीत बिचुकलेशिवाय बिग बॉस मराठी चाललं नाहीये. मी एक लाख टक्के सांगतो, हे लोक मला पाचव्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून बोलवणारच. यावर पहिल्या सीझनचे स्पर्धक शर्मिष्ठा राऊत, पुष्कर जोग, विजेती मेघा धाडे यांनी कमेंट केल्या आहेत. याचसोबत बाकी कलाकार आणि प्रेक्षकांनी सुद्धा कमेंट केल्या आहेत. तुम्हाला बिचुकले वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून बिग बॉसमध्ये हवे आहेत का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.